माणकिवलीत आरोग्य व सिकलसेल जनजागृती उपक्रम यशस्वी. अश्वपरीस फाउंडेशनचा पुढाकार. विद्यार्थ्यांना आहार, जीवनशैली व सिकलसेलबाबत सखोल मार्गदर्शन. अश्वपरीस फाउंडेशन यांच्या माध्यमातून आरोग्य व आहार तसेच सिकलसेल या विषयावर आधारित शासकीय जनजागृती उपक्रम शासकीय माध्यमिक शाळा, माणकिवली येथे यशस्वीरित्या पार पडला. विद्यार्थ्यांमध्ये आरोग्याविषयी जाणीव निर्माण करणे व सिकलसेलसारख्या गंभीर आजाराबाबत योग्य माहिती देणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश होता. या उपक्रमात वैभव जराड यांनी विद्यार्थ्यांना आरोग्यविषयक सखोल व उपयुक्त मार्गदर्शन केले. भारत हा हळूहळू मधुमेहाची राजधानी म्हणून ओळख निर्माण करत असल्याचे नमूद करत त्यांनी विशेषतः शहरी भागातील मुलांमध्ये वाढत असलेल्या लठ्ठपणाच्या समस्येवर प्रकाश टाकला. यामागील प्रमुख कारणे, बदलती जीवनशैली, जंक फूड, वाढलेला स्क्रीन टाईम, कमी शारीरिक हालचाली या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करून संतुलित आहार, स्ट्रेंथ ट्रेनिंग व वेट मॅनेजमेंट याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. विद्यार्थ्यांना सिकलसेल आजाराचे स्वरूप, लक्षण व आवश्यक काळजी याविषयी सोप्या शब्दात माहिती देण्यात आली. ग्रामीण व आदिवासी भागात सिकलसेलचे प्रमाण लक्षात घेता वेळेत तपासणी व योग्य काळजी किती महत्त्वाची आहे, हेही अधोरेखित करण्यात आले. दैनंदिन जीवनात संतुलित व पोषक आहाराचे महत्त्व तसेच प्रक्रिया केलेले अन्न आरोग्यास किती घातक आहे, यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या रक्तवाढीसाठी खजुराचे वाटप करून पोषणाचा प्रत्यक्ष संदेश देण्यात आला. या उपक्रमासाठी बनिता सहा, सुरेखा नायकर, कार्तिक नायकर यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमास निजल खान, मुस्तफा खान, फातिमा खान यांची उपस्थिती लाभली. तसेच आश्रमशाळेचे मुख्याध्यापक विजय तुकाराम साळुंखे, व्ही. जी. पुळेकर, एम. पी. पांचाळ, माध्यमिक शिक्षक सी. के. प्रजापती व नागवंशी, प्राथमिक शिक्षक के. जे. धायकुडे, परिचारिका निकिता कडाळे आणि अधीक्षक राजेश डावरे उपस्थित होते. सर्व मान्यवरांच्या सहकार्याने हा आरोग्य व सिकलसेल जनजागृती उपक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. अश्वपरीस फाउंडेशनतर्फे संस्थापक अध्यक्ष इशिका शेलार आणि पदाधिकारी यांनी सर्वांचे मनपूर्वक आभार मानले.